कुरकुरीत स्वादिष्ट हिरवे मूग आणि चण्याच्या डाळीची चटपटीत अशी भजी. ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. छान पावसाचे दिवस आहेत आणि पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भजी खायला सगळ्यांनाच आवडते. kanda bhaji, बटाटा भजी, त्याचप्रमाणे कोबीची भजी, शिराळ्याची, गलक्याची भजी आपण नेहमीच करून खातो. आज मी तुम्हाला थोडीशी वेगळी भजी दाखवणार आहे, ती म्हणजे चण्याची डाळ आणि हिरव्या मुगाची भजी. अगदी चविष्ट आणि तितकीच पौष्टिक अशी ही रेसिपी आहे आणि झटपट होते. चला तर पाहूया कशी बनवायची. तर आपण चण्याची डाळ आणि हिरव्या मुगाची भजी करतोय, त्यासाठी मी चण्याची डाळ आणि हिरवे मूग भिजवून घेतलेले आहेत. मूग भिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, चण्याची डाळ एक दोन तीन तासामध्ये भिजते. त्यामुळे जर तुम्ही सकाळी करणार असाल भजी तर तुम्ही रात्री हे भिजत घातलं तरी चालणार आहे. जेवढी आपण चण्याची डाळ घेतली त्याच्या साधारण निम्मे आपण मूग घेतलेले आहेत. तर आता आपण चण्याची डाळ आणि मूग दोन्हीही मिक्सरला वेगवेगळं बारीक करून घेणार आहोत. तर आपल्याला मूग आहेत याची अगदी चांगली पेस्ट करून घ्यायची आहे बारीक, आणि चण्याची डाळ आहे ही आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे. म्हणजे थोडीशी चण्याची डाळ अख्खी अर्धी राहिली पाहिजे ह्या पद्धतीने आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. तर हे बघा, चण्याची डाळ आणि हिरवे मूग मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि हिरवे मूग मी शक्य तितके बारीक करून घेतलेले आहेत आणि चण्याची डाळ मी थोडीशी जाडसर अशी भरडून घेतलेली आहे, खूप बारीक नाही करायची आहे. आपल्याला अगदी भजीचं मिश्रण आहे हे सुक्कं हवं आहे, त्यामुळे अजिबात पाणी न घालता मी दोन्हीही हे वाटून घेतलेलं आहे. आपल्याला हाताने भजी घालायची आहे, त्यामुळे आपल्याला मिश्रण हे शक्य तितकं सुक्कं ठेवायचं आहे. आता चण्याची डाळ आणि हिरव्या मुगाचं ही पेस्ट आहे ही आपण एकत्र करून घेऊया. आता आपल्याला मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि लसूण ह्याचा ठेचा करून घ्यायचा आहे. लसूण थोडासा जास्तच वापरायचा आहे. मिरच्या तुम्हाला किती तिखट हव्या त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे मोठा आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण मी पेस्ट करून घेतलेला आहे. तर ही भजी करण्यासाठी इतर साहित्य पाहूया. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा मसाला आहे, एक चमचा मिरची पूड आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, अर्धा चमचा हिंग आहे, तसेच चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तसेच काही कढीपत्त्याची पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत. तसेच ही भजी कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये आपण एक चमचा तांदळाचं पीठ घालणार आहोत. आता आपण चण्याची डाळ आणि हिरव्या मुगाचं मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आता या पेस्टमध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, हिंग, हळद, मसाला, मिरची पूड, गरम मसाला, त्याचबरोबर बारीक चिरलेला कढीपत्ता घालूया. तसेच जी आपण हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली आहे ती मी एक चमचा एवढी याच्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार घालायची आहे. त्याचबरोबर एक चमचा तांदळाचं पीठ घालूया आणि हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. अतिशय चविष्ट अशी ही भजी तयार होते. तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये ही नक्की एकदा ट्राय करा. शाळेतून घरी आल्यानंतर किंवा खूप भूक लागल्यानंतर मुलांना अगदी सॉसबरोबर चटणीबरोबर ही भजी करून दिली तर अतिशय त्यांना आवडते. त्याचबरोबर ही झटपटसुद्धा होते. तुम्ही अशा पद्धतीने मिश्रण करून आदल्या दिवशी डब्यात ठेवून दिलं फ्रीजमध्ये तरी तुम्ही आयत्या वेळी ही भजी काढू शकता. तर हे बघा, छान असं आपलं भजीचं मिश्रण अगदी सुकं तयार झालेलं आहे. जरासुद्धा ओलसरपणा नाहीये, त्यामुळे आपण हाताने ही भजी टाकू शकतो अशा पद्धतीने. तर आपण आता कढईमध्ये तेल गरम करून मस्तपैकी गरमागरम भजी काढूया. तर आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. कढई मी खूप मोठी नाही घेतली आहे, लहानच घेतले, म्हणजे तेल कमी लागतं आणि आपण छोटी छोटी भजी काढणार आहोत, त्यामुळे लहान कढईमध्ये ती छान होतात. आता तेल चांगलं तापलेलं आहे, आपण गॅस कमी करून घेऊया आणि ह्या मिश्रणाचे आपण छोटी छोटी भजी ह्या तेलामध्ये सोडणार आहोत. भजी सोडल्यानंतर लगेच त्याला चमचा फिरवायचा नाहीये, थोडा वेळ तेल शांत होऊन द्यायचं आहे. आता तेल शांत झालेलं आहे थोडंसं, आता आपण भजी फिरवून घेऊया. अगदी छान कुरकुरीत आणि झटपट अशी ही भजी तयार होते. तुम्ही बघू शकता किती छान सोनेरी रंग आलेला आहे. छान भजी आतपर्यंत शिजली पाहिजे, म्हणून कडकडीत तेल उकळल्यानंतर गॅस कमी करून भजी सोडायची आणि त्यानंतर पुन्हा थोडासा गॅस वाढवून छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तर बघा, छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण ही भजी काढून घेऊया. मी गॅस कमी करते. आता ह्याच पद्धतीने मी सगळी भजी काढून घेते. तर पहा, अगदी कुरकुरीत अशी आपली हिरवे मूग आणि चण्याच्या डाळीची भजी तयार झालेली आहे.
तर भजी बघा छान कुरकुरीत होते आणि आतपर्यंत छान शिजते.
तर कुरकुरीत, स्वादिष्ट आणि खमंग अशी हिरवे मूग आणि चण्याच्या डाळीची ही झटपट होणारी भजी तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. अतिशय स्वादिष्ट लागते, करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून सुद्धा सांगा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता, परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, ह्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.